मी रविकांत बेलोडे, राहणार देवबोरे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. गेल्या सीझनला आम्ही भुईमुग केला होता. कंपनीचं ॲव्हरेज असतं एक किलोला एक पोतं किंवा दीड पोतं. तर आम्ही क बॉम्बे सीडचं कस्तु कस्तुरी एक हजार आठ ही व्हरायटी केली होती. तर आम्ही एक पंधरा गुंठ्यामध्ये टोकन पद्धतीने साडेसात किलो बियाणे भुईमुगाचे लावले होते. त्यामध्ये त्या खुरापणी केल्याच्यानंतर प्रत्येक झाडाला माती लावली. प्रत्येक झाडाला माती लावल्यामुळं काय झालं, त्याची आरी आणि हे साईडची सगळ्या आऱ्या मातीत गेल्या. त्याच्यामुळं शेंगा संपूर्ण पूर्ण झाडाला शेंगा लागल्या. त्याच्यानंतर दुसरी खुरापणी कृषीवर्धन वापरलं. कृषीवर्धननी एवढा फरक झाला, जेवढ्या आऱ्या मातीत गेल्या त्या टोटल त्याचं रूपांतर शेंगामध्ये झालं. शेंगामध्ये झाल्यामुळं साईज फुल झाली. साईज फुल झाल्यामुळं आम्ही काढ्या टायमाला आम्हाला वाटलं साडेसात किलो लय लय दहा पोते निघतात. दहा पोते आम्ही काढायला लागलो. पहिल्या दिवशी आठ लेबर बोलावले. पहिल्या दिवशी आठ पोते झाले. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी परत तेवढेच लेबर बोलावले. त्यानंतर अकरा पोते निघले. दहा आणि अकरा झाले एकवीस. त्याच्यानंतर परत राहिलं. असे टोटल आम्ही फायनली एक अठ्ठावीस पोत्याचं ॲव्हरेज आम्हाला साडेसात किलोला कृषी वरदान वापरल्यामुळं आणि बाकीची मेहनत केल्यामुळं भेटले. पण असं प्रत्येकाला म कंपनीलासुद्धा विश्वास नाही बसणार किंवा सांगणाऱ्यालासुद्धा असं विश्वास नाही बसत का खरंच एवढं निघलं. पण आपले कष्ट आणि व्यवस्थित मेहनत आणि लक्ष देऊन केलं तर हे शक्य आहे, हे आपणास मी सांगू इच्छितो.